ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. कापुराची वडी देवा जळते लाही लाही, कापुराची वडी देवा जळते लाही लाही, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी. हो भजनात रंगलेला माणूस पाहिजे, हो भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, तुझ्यासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. देवाच्या मंदिरात अंगाऱ्याचा मान, देवाच्या मंदिरात अंगाऱ्याचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, ओ भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे, तुझ्यासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. चला भक्तांनो चारी धाम जाऊ, चला भक्तांनो चारी धाम जाऊ, देवाचे रूपाचे गुणगान गाऊ, देवाच्या रूपाचे हो गुणगान गाऊ. हो भजनात रंगलेला माणूस पाहिजे, हो भजनात रंगलेला माणूस पाहिजे. तुझ्यासाठी मनामध्ये भाव पाहिजे. हो देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे. ना लिंबू ना नारळ ना हार पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ओ देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे.